नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भाईंचा महायुतीमधूनच गेम होणार, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे महायुतीमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे भाजपाकडून eknath shinde यांच्यावर घोरकोडीचे प्रयत्न सुरू असल्याचेही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एका बाजूला विरोधकाकडून एकनाथ शिंदेंना घेरण्यासाठी तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे महायुतीमधूनच एकनाथ शिंदेंचा गेम होणार असल्याच्या चर्चेंना उधाण आलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी महायुतीमध्ये घोरकोडीचं राजकारण रंगलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांना त्यांच्याच होम ग्राउंडवर घेरण्याची तयारी भाजपाने केली आहे. त्यासाठीच राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना ठाण्यात पाठवण्यात आलं आहे. नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेण्यास सुरुवात केली आहे. आता भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हवाल्याने दिलेल्या वक्तव्याने भाजपा एकनाथ शिंदेंना घेरणार असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. माजी खासदार संजीव नाईक यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष वक्तव्याचा दाखला देत गौप्यस्फोट केला आहे. माजी खासदार संजीव नाईक यांनी म्हटलं की ठाणे महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकला पाहिजे अशी प्रत्येक भाजप कार्यकर्त्यांची भावना आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे स्पष्ट केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. युती करायची की नाही याबाबत आमचे ज्येष्ठ नेते निर्णय घेतील असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. भाजपाचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख व राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचा 24 फेब्रुवारीला जनता दरबार होणार आहे. त्यांच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी नाईक यांनी शनिवारी जनता दरबार स्थळी भेट दिली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सूचक वक्तव्य केलं आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे जेव्हा ठाण्यात आले होते त्यावेळी त्यांनी सांगितलं की ठाणे महापालिकेवर भाजपाचा झेंडा लागला पाहिजे अशी सूचना त्यांनी यावेळी केली होती, असंही नाईकांनी यावेळी सांगितलं आहे. गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याचं जाहीर केल्यानंतर शिवसेनेत अस्वस्थता निर्माण झाली होती. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी देखील आम्ही नवी मुंबईत जनता दरबार घेऊ असं जाहीर केलं. गणेश नाईक यांना संपर्क मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. गणेश नाईक यांची ठाण्यातील एंट्री ही एकनाथ शिंदे यांना घेरण्याचे संकेतच असल्याचंही म्हटलं जात आहे. गणेश नाईक यांना मानणारा मतदार वर्गही ठाण्यात आहे, त्यामुळे नाईक ही आक्रमक झाले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.